बदलापूर शहराला ऐन पावसात पाणी पुरवठा कमी होत असल्यामुळे शहरातल्या नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील विविध भागात नागरिक माजी प्रा कार्यालयात धाव घेत आहेत. नुकतंच बदलापूर पश्चिम इथल्या मोहन तुलसी विहार सोसायटीमधल्या रहिवाशांना देखील पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. यामुळे येथील नागरिकांनी माजी प्राच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी नागरिकांचा संताप दिसून येत होता. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी जाब देखील विचारला व पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली. त्याचबरोबर पुढील 7 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर मोठ्या स्वरूपात आंदोलन केलं जाईल अशा इशारा देखील नागरिकांकडून देण्यात आलाय. यावेळी मोहन तुलसी विहारमधल्या नागरिकांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
या अगोदर सुद्धा अशी समस्या होती की आताच सुरू झालंय, नियोजन कुठेतरी कमी पडते असं वाटतंय का?
नियोजन म्हणजे 3.5 वर्षामध्ये मोहन तुलसी विहार आज 3.5 वर्षानंतर इकडे आलेलं आहे याचा. आणि ते पण काय आलं आहे तर जेव्हा मॅडम आल्या आहेत तिथूनच पाण्याच्या समस्या चालू झाल्या. याच्या आधी पाण्याच्या समस्या बदलापूरमध्ये कुठेच नव्हत्या. यापूर्वी पण आलेले आहेत पण 3.5 वर्षापूर्वी. आणि मॅडम आले तर रोज मोर्चे येत आहेत तरी ते आम्हाला कारणं देत आहेत. आमचं म्हणणं काय आहे, आम्ही आमच्या समस्या तुमच्याकडे घेऊन येतो का तुमच्या समस्या आम्ही ऐकायला येतो? आज 1350 फ्लॅट बोललो तर नाही नाही बोललो 5 ते 7 हजार पब्लिक तिथे राहते. आज तिला पाणीच मिळत नसेल तर मग करायचं काय? आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय तर ते आम्हाला प्रश्न विचारतात.
बाहेरच काढतात.
काय इशारा काय दिलाय सदनिका धारकांना?
आणि पाणी येत नाही तर मग बिल कसं काय पाठवताय?
7 दिवसामध्ये जर त्यांनी आमची मागणी पूर्तता केली नाही तर आम्ही मूक आंदोलन आणि डायरेक्ट आम्ही उपोषणालाच बसणार आहे. आणि कायदेशीररित्या सगळीकडे आम्ही आमचे पत्रव्यवहार करणार आणि उपोषणाला बसणार.
आमची सध्या गेल्या 3 महिन्यापासून आम्हाला फक्त अर्धा तास पाणी पुरवठा होतो आहे. आमच्या संपूर्ण मोहन तुलसी विहारचं 80 ते 1 करोड रुपये महिन्याचं मजिबाला बिल आहे. आमच्याकडे 14 सोसायटी आणि 1302 फ्लॅट आहेत आणि सगळ्या सोसायटींचं एकत्रित बिल केलं तर ते जवळजवळ 80 लाखाच्या घरात जातं. 2-3 वर्षापूर्वी आम्ही यांचे कनेक्शन अधिकृत करण्याकरता 1 करोड खर्च केले. पाण्याचे मीटर बसवण्याकरता प्रत्येक सोसायटीने 2-2, 3-3 लाख रुपये खर्च केले. करोड रुपये खर्च करून जर आम्हाला पाणी येत नसेल, आमचे नगरसेवक राजेंद्र घोरपडे यांनी सुद्धा या विरोधात अनेक वेळा आवाज उठवला, अनेक अनेक तक्रारी दिल्या, पण आमच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. कारण का आमचा प्रश्न असा आहे की मजिबा बोलते की आमच्याकडे पाणी नाही किंवा पाण्याचा पुरवठा नाही. आत्ताच मॅडम बोलल्या, आम्हाला हे कळत नाही की आमच्या संकुलात रोज 60 ते 70 टँकर येतात, मग ते टँकर मजिबाकडनंच येतात, मग टँकरला पाणी पुरवठा कसा होतो? एकतर आमचं पाण्याचं बिल कमी करावं, नाहीतर आम्हाला टँकर मोफत द्यावे, नाहीतर 7 दिवसात आम्हाला आमच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो निकाली काढावा, नाहीतर आम्ही सर्व सदनिकाधारक इथे येऊन आमरण उपोषणाला बसणार.
बाबा, तुम्हाला आरोग्याचा सुद्धा बराच त्रास आहे, बरेच प्रश्न आहेत.
मी हँडिकॅप माणूस आहे.
आज तुम्ही येताय.
मी आता काठी माझी कारमध्ये ठेवलेली आहे. काय मला चालता येत नाही आहे, तरी पण मी आलो आहे आता इकडे. आणि खरोखर मला एवढा त्रास होतो आहे पाण्याचा की आमच्या सोसायटीमध्ये एकमेकांना आम्ही जे चेअरमन सेक्रेटरी आहेत त्यांना मारायला लोक आली. आता काय करायचं?
13 सोसायटीमधील कुणी पदाधिकारी पदावर राहायला तयार नाही या पाण्यामुळे.
कोणी येत नाही आता, पदावर राहत नाही आहे.
पदावर राहिले ते सगळे.
काय काय कसं करायचं आता?